नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपच्या शहरातील प्रभाग क्रमांक 9 मधील बूथनिहाय कामकाजाची आढावा बैठक दीक्षित मंगल कार्यालय, दिल्ली गेट येथे पार पडली. यावेळी माजी जिल्हाध्यक्ष प्राध्यापक भानुदास बेरड, प्रदेश सदस्य वसंत लोढा, सचिन पारखी, धनंजय जाधव, प्रदीप परदेशी, संजय ढोणे, कालिंदी केसकर, श्वेता पंधाडे, पंडित वाघमारे, ज्ञानेश्वर काळे, राजू विदयसह सर्व सुपर वॉरियर्स, सर्व बूथ प्रमुख यांच्या उपस्थितीमध्ये पार पडली. वसंत लोढा यावेळी मार्गदर्शन करताना म्हणाले की प्रभाग 9 हा आज भाजपचा बालेकिल्ला आहे. इथे 3 नगरसेवक आमचे आहेत. एकेकाळी येथे भाजपला बूथला माणूस मिळत नव्हता. आज या प्रभागात पूर्ण भाजपमय झालाय. येथील सुपर वॉरियर्स, सर्व बूथ प्रमुख यांनी सगळ्यात जास्त मतदान भाजपला घडवून आणावं व खासदार विखे यांनी जे कार्य केलं ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं काम प्रत्येक कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन सांगावं, असंही ते म्हणाले. यावेळी प्राध्यापक भानुदास बेरड, सचिन पारखी, धनंजय जाधव, प्रदीप परदेशी, संजय ढोणे, कालिंदी केसकर, ज्ञानेश्वर काळे यांनी मार्गदर्शन केलं.
आता ह्या वॉर्डात आम्हाला 100%च्या जवळपास मतदान आपल्याला झालं. 9-10 कोटी रुपये ही काही छोटी रक्कम नाही आहे. ह्या वॉर्डात पूर्वीची अवस्था इतकी वाईट होती. आता पाहिलं तर त्या लोणार गल्लीत पाहिलं तर मी पूर्वी लोणार गल्लीत येतो ना, आता परिस्थिती पाहिलं फार बदल झालाय. इथले पण या सगळ्या गल्ल्या तर फार परिचित आहे आम्ही. काय अवस्था होती ती परदेशी गल्ली, हे गल्ली, काय काय वाईट अवस्था होती. हा सगळा रोड, परंतु ज्या पद्धतीने आता परत एक नवीन सांगितलंय, ज्या भागात तिथं 30-40 लाखाची कामं केली. म्हणजे हे जर एवढं अशा पद्धतीनं, म्हणजे पूर्वी ह्या वॉर्डात आम्हाला लवकर कार्यकर्ता मिळत नव्हता, ह्या वॉर्डात लवकर बूथला बसायला माणूस नव्हता. 90-95 मध्ये अशी परिस्थिती होती की या वॉर्डात बूथवर माणूस नव्हता आणि आज ह्या वॉर्डामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात बूथ, प्रत्येक बूथवर माणूस आहे, प्रत्येकाची व्यवस्थित इथं रचना झालेली आहे. म्हणजे मी सगळ्यात डेंजर वॉर्ड म्हणून नगर शहरामधला आलो, पण हा भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीने हा सुपीक वॉर्ड आहे. विद्याबाई पण उभे होते, त्यांनी पण त्यावेळेस भरपूर प्रयत्न केले सगळ्या प्रकारचे, ठीक आहे, परंतु त्या ठिकाणी कमळ त्यांनी रुजवला. त्यांना त्या ठिकाणी कमळ त्यांना कालिंदीताई पण त्यावेळेस ती निवडणूक बिनविरोध झाली. कालिंदीताई म्हणजे असा हा अवघड आज भारतीय जनता पार्टीच्या.
प्रतिनिधी महेश कांबळे, news 24 ghadamodi, Ahmednagar.